आंबेगाव खुर्दमधील दुगड शाळा परिसरात काल मध्यरात्री भीषण घटना घडली आहे. रात्री साधारण साडेबारा वाजेच्या सुमारास कोयता घेऊन आलेल्या एका गटानं परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. दुगड शाळा मागील अटल बारा भागात या टोळीनं रस्त्यावर उभ्या असलेल्या वाहनांची बेछूट तोडफोड केली. या तोडफोडीत अनेक वाहनांचं नुकसान झालंय. तसेच अचानक आलेल्या या टोळीमुळं नागरिकांमध्ये प्रचंड असुरक्षिततेचं वातावरण निर्माण झालंय. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार दुगड शाळा परिसरात यापूर्वीही काही संशयास्पद हालचाली आणि घटना घडल्या आहेत, परंतु मध्यरात्री कोयत्यासह टोळी फिरत असल्याची ही पहिलीच मोठी घटना आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी देखील तपास सुरू केला असून कोणत्या गटाचा सहभाग आहे याचा शोध घेतला जात आहे. मात्र सध्या तरी या घटनेनंतर नागरिकांनी दुगड शाळा परिसरात वाढीव पोलीस गस्त, सीसीटीव्ही तपासणी आणि आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.